बच्चू कडूंची अजित पवारांवर टीका- दादा तुम्हाला पैशांचं सोंग जमत नसेल तर खुर्ची सोडा, कृषी मंत्र्यांवरही निशाणा. वित्त खाते तुमच्याजवळ असताना तुम्ही म्हणता पैशाचं सोंग जमत नाही. पैशांचे सोंग जमत नसेल तर खुर्ची सोडा, असे म्हणत प्रहार संघटनेचे बच्चू कडू यांनी उपमुख्यमंत्री अजित पवारांवर सडकून टीका केली आहे. इंदापूर तालुक्यातील भवानीनगर येथे आज शेतकरी कर्जमुक्ती एल्गार सभेचं आयोजन करण्यात आले होते. या सभेत बच्चू कडू यांनी अजित पवार तसेच कृषी मंत्री दत्तात्रय भरणे यांच्यावर टीका केली आहे. बच्चू कडू म्हणाले, सकाळी 7 वाजता उठून तुम्ही शपथ घेतली. एवढे सोंग कोणाला जमले का दादा? कुठे गेली तुमची दादागिरी? वित्त खाते तुमच्याजवळ असताना तुम्ही म्हणता पैशाचं सोंग जमत नाही. जमत नसेल तर आम्हाला सांगा, मी सांगतो कसे सोंग करायचे. शक्तीपीठ महामार्गासाठी 85 हजार कोटी तुमच्या निधीतून दिले. आम्ही रस्त्यातील खड्ड्याने मरतोय. दादा हे सोंग कसे जमले तुम्हाला? कोणाच्या खिशातून पैसा काढला तुम्ही? किती लुटले ते आम्हाला सांगा. माझा शेतकरी पाय घासून मरतोय त्यासाठी पैसा नाही. तिथे तुम्हाला पैशाचे सोंग जमत नसेल तर खुर्ची सोडा, अशी टीका कडू यांनी केली आहे. बच्चू कडू यांनी यावेळी बोलताना अजित पवारांचे मागील काही वादग्रस्त वक्तव्यांचा दाखला देत टीका केली आहे. मागे एकदा अजित पवार म्हणाले होते, पाणी नाही तर धरणात का? या विधानावर भाष्य करत टीका करताना बच्चू कडू म्हणाले, खरोखरच तर वाहत जाईल दादा, सापडणारही नाही. कोणत्या नदीत गेले, समुद्रात गेले, डोहात गेले तर, असे म्हणत कडू यांनी पवारांवर जहरी टीका केली आहे. तर पुढे बोलताना बच्चू कडू यांनी कृषी मंत्री दत्तात्रय भरणे यांच्यावर देखील निशाणा साधला आहे. ते म्हणाले, कृषी मंत्री शेतकऱ्यांसाठी भांडताना दिसला पाहिजे, नुसता शेपूट हलवणारा नकोय आम्हाला. मागे माणिकराव कोकाटे कृषी मंत्री होते, ते ओबड धोबड बोलत होते, ते घरी गेले. भरणे थोडे थोडे बरे बोलतात, कमीत कमी ते चुका तरी करत नाहीत, मात्र शेपूट हलवणे बंद केले पाहिजे, अशी खोचक टीकाही कडू यांनी केली आहे. तुम्ही कृषी मंत्री आहात, सबसे ज्यादा भार तुम्हारी तरफ है, सर्वात जास्त संख्या शेतकऱ्यांची आहे, असेही बच्चू कडू म्हणाले.
जानकर इथं आहेत. विठ्ठलराव नावातच एका इकडे विठ्ठल आहे, दुसऱ्या इकडे महादेव आहे. आणि इतकं सगळं असताना सुद्धा प्रचंड मेहनत आमच्या विठ्ठलरावने केली. सगळ्या कार्यकर्त्यांनी, मग स्वाभिमानीचे कार्यकर्ते असू दे, शेतकरी संघटनेचे असू दे, रासपाचे असू दे, सगळ्यांनी जे मेहनत केली त्याच्यातून ही सभा उभी राहिलेली आहे. मी रात्री मला वाटतं आम्ही 2 वाजता आलो आणि झोपलो आणि 6 वाजता निघालो, आता इथं पोचलोय. काल रात्रभर प्रवास केला आणि अमरावतीला 8 वाजता, म्हणजे एक तर 11 तारखेला 8 वाजता अमरावतीला होतो आणि 12 तारखेला इकडे आलो. असा सातत्यानं आणि इथून रत्नागिरीला आम्हाला जायचं आहे. हा सातत्यानं आम्ही प्रवास करतो आहे आणि हा काही आमच्यासाठी करत नाही आहे. आम्ही तुम्हाला मत मागायला येणार नाही, महादेवरावजी येईन.
पण आम्ही काही मताची भानगड करत नाही. आलो तरी आपण पाहतोय का तुम्ही आम्ही कशासाठी एकत्र झालो पाहिजे, का आलो पाहिजे याचा विचार करणं गरजेचं आहे. सातत्यानं लोक का कमी येतोय तर एका इकडे तिकडे बाजूनं आमचे अजितदादा बसलेले आहे, इकडे भरणे मामा बसलेले आहे. दादा और मामा, भांजे और मामा की ये लढाई में बीच में बहुत तकलीफ जाती है लोगों को. मला आत्ता बाजूनं दादानं सांगितलं का कारखाना 2800 रुपये भाव देतं, टनामागं 2800च देतंय. आणि काय का हो कापून म्हणा का चोपून म्हणा, आता 2800 रुपये भाव कृषी मंत्र्याच्याच मतदारसंघात जर भेटत असन तर बाकीच्या मतदारसंघात काय असणार? म्हणजे जिथं साहेब आहे तिथं साहेब आहे. इथं बाजूनं वित्तमंत्री आहे अजितदादा आणि इकडे कृषी मंत्री आहे. आणि इथे आम्ही पाहतोय या वर्षीची FRP 3550 रुपये सरकारनं जाहीर केली, केंद्र सरकारनं. म्हणजे एका टनामागं 3550 रुपये भेटायला पाहिजे आणि आमचा साखर कारखाना 2800 देत असणार आणि मामा काहीच बोलत नसन तर मामीला सांगाव का दादाला सांगाव? भरणे साहेबांना विचारावं लागन का आता सांगितलं कोणाला पाहिजे? तुम्ही जर कृषी मंत्री असताना तुमच्याच भागात आमच्या शेतकऱ्याला लुटल्या जात असन तर आम्ही पूर्ण राज्याचं नेतृत्व भरणे मामा तुमच्याकडे आहे. आम्ही सत्तेच्या बाहेरचं जरी नेतृत्व करत असाल तरी मुख्य आम्ही पाहतोय कृषी मंत्री म्हणून तुम्ही पालकत्व स्वीकारलं आहे शेतकऱ्याचं. तुम्ही फक्त आता एका या आम्ही पाहतोय या मतदारसंघापुरते मर्यादित नाही आहे. कृषी मंत्री म्हणजे तुम्ही आमच्या शेतकऱ्याचं पालकत्व स्वीकारलंय आणि तुमच्याच जर आम्ही पाहतोय बाजूनं जर लूट होत असाल तर बोललं पाहिजे दत्ताभाऊ. म्हणजे इकडे विठ्ठलराव बोलत आहे, महादेवराव बोलत आहे, दत्ताभाऊ असताना सुद्धा दत्ता असताना चुप का आहे हे विचारलं पाहिजे दत्ताभाऊला. आज आपण पाहतोय का अजितदादाचा साखा मतदारसंघ बाजूला असताना इकडे ते काय म्हणताय तुमचा मानेची का कोणाची तरी दूध डेअरी आहे सोनाई, मी भाव विचारले 35, 32 आणि 35 रुपये देत आहे. हा नशीब कधी 26 न 28 न घेतं, 32 आणि 35 रुपयानं लिटर मागं दूध घेतंय आणि पॉकेटमध्ये टाकल्यावर 60 न विकतंय. एवढा फरक. आणि तुम्ही चूप काय हेच मला समजत नाही.
म्हणजे प्रश्न त्या साखर कारखान्यावाल्याचा नाही आहे, प्रश्न त्या दूधवाल्याचा नाही आहे, प्रश्न तुमचा आहे. अरे एखाद्या मजुरानं 50 रुपये जास्त मागितले तर आपण त्याला विनंती करतोय, बाबू 25 रुपये जास्त घे. आणि कारखानवाला जर एका एका टनामागं 1000 रुपयाचा काटा मारत असेल आणि दूधवाला 30 रुपयानं कमी भाव देत असणार तर जास्तीत जास्त प्रोसेसचा पर लिटर मागं खर्च 15 रुपये पकडा, 5 रुपये नफा पकडा, तरी दुधाचे भाव 45 ते 48 भेटायला पाहिजे होते. आणि मग यांच्या विरोधात बोलायचंच नाही ठरलंय. जो लुटते त्यालाच मत मारताय तुम्ही. जानकर साहेबाचा कारखाना असता तर निवडून आले असते, पण चुकून त्याचा कारखाना काढला नाही म्हणून तुम्ही त्यांना मत मारत नाही. म्हणजे तुम्हाला लुटणारा पाहिजे मग मत मारताय. पश्चिम महाराष्ट्रात हेच पाहतोय, ते तानाजी सावंत 2700 रुपये भाव देतोय. आणि म्हटलं तुम्ही मतं कोण मारले? म्हणे आम्हीच मारले. म्हटलं पैसे कोणाला कमी दिले? म्हणे आम्हालाच कमी दिले. मग मत कोण मारलंय? चूप, बोलायला तयार नाही. म्हणजे जो आम्हाला लुटतं त्यालाच मत मारण्याची प्रथा पश्चिम महाराष्ट्रात एक चांगली व्यवस्था आहे. लुटने वाला भी वही और चुन के आने वाला भी वही. वाह, बजाव टाली. कसं समजाव तुम्हाला? म्हणजे हे साधं गणित, ज्यानं घरी चोरी केली त्यालाच पाहुणचार देण्याची व्यवस्था आहे. आमचं घर लुटत जाय आणि आम्हीच तुले पाहुणचार देतोय. अजित दादाची दादागिरी जाते कुठं? दादा म्हणाव का अधिक काय म्हणाव तुम्हाला? अजित दादा तुम्ही म्हणताय का सोंग कसा करता येत नाही? अरे पैशाचं सोंग करता येत नाही, पण सोंगात तर तुम्ही पटईत आहे. तुमच्यासारखं सोंग तर महाराष्ट्रात कोणच केलं नाही. सकाळी 7 वाजता उठून तुम्ही शपथविधी घेतली, एवढं सोंग कोणाला जमलं काय दादा? कुठे गेली दादागिरी तुमची? मुख्यमंत्र्याच्या या सगळ्यामध्ये वित्त खातं तुम्हाला तुमच्याजवळ असताना तुम्ही म्हणता पैशाचं सोंग जमत नाही. जमत नसेल तर आम्हाला सांगा ना, आम्ही सांगतोय कसं सोंग करायचं ते. 85,000 कोटी दिले तुमच्या तिजोरीतून त्या शक्तीपीठाले. तो सुरजागड आहे ना गडचिरोलीचा, तिथं जे लोखंड निघतं ते लोखंड समुद्राच्या काठावर आणायचं आहे. तिथलं लोखंड समुद्राच्या काठावर यासाठी सुपरफास्ट रस्ता तयार करतोय आणि आम्ही रस्त्यात खड्ड्यानं मरतोय. तिथे 48 85,000 कोटी खर्च करताय. दादा हे सोंग कसं जमलं तुम्हाला? कोणाच्या खिशातला पैसा काढला तुम्ही? किती लुटलं ते सांगा आम्हाला. आम्हाला सोंगाच्या गोष्टी सांगताय, लाज वाटायला पाहिजे. सुरजागडच्या सीमे आम्ही पाहतो तिथलं लोखंड इथं आम्ही समुद्रापर्यंत आणण्यासाठी तुमच्याजवळ पैसा येतं. माझा शेतकरी पाय घासून मरताय, तिथं तुम्हाला पैशाचं सोंग जमत नसन तर खुर्ची सोडा, जमत नसल तर.
दादागिरी सामान्य माणसावर दाखवू नका, दादागिरी सरकारमध्ये दाखवा. इथं कृषी मंत्री आहे, त्या शेतकऱ्यासाठी कृषी मंत्री भांडताना दिसला पाहिजे. असं पाय आणून शेपूट हलवताना नाही पाहिजे आम्हाला कृषी मंत्री. ते कोकाटे होते, अबड धोबड बोलाचे, घरी गेले. हे थोडे बरे बोलतात भरणे मामा, कमसे कम चुका नाही करत, पण शेपूट हलवणं बंद कर ना. हा कुठला धंदा आहे? कृषी मंत्री आहे, सबसे ज्यादा भार तुम्हारे तरफ है. सगळ्यात जास्त संख्या शेतकऱ्याची आहे. तो कुठल्याही जातीचा असू दे, ह्या साल्याने सगळ्यांना भांडणं लावले. जे जे शेतकरी आहे आणि ज्या जाती शेतकरी आहे त्या जातीत भांडणं लावून टाकले. ओबीसी मध्ये कुणबी मराठा भांडण लावलंय, एसटी मध्ये धनगर आदिवासी भांडण लावून टाकलंय, त्या एससी मध्ये आम्ही पाहतोय एससी एससी मध्ये भांडण लावून टाकलं. भांडत राहा आरक्षणासाठी आणि भावासाठी मराले कोणी तयार नाही. अरे आरक्षण महत्वाचं आहेच, पण किती जागा निघणार आहे इथून 70 वर्ष? 3 ते 4 लाख जागा, 3 ते 4 लाख. आमचे लोकसंख्या चालली 18 कोटीवर आणि जागा निघते 3 ते 4 लाख. म्हणजे एका एका परिवारामागं 300 ते 400 परिवारामागं एक जण नोकरीवर लागन. किती जण?
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.